आज सकाळी सकाळी उठून डोळे चोळतच आम्ही गेलो होतो गार्डनच्या दुसऱ्या भागमध्ये, जिथे आहे आपला खायच्या पानाचा वेल. तर हा वेल आहे आपला, हा तीन चार वर्ष जुना आहे, कधी आपल्याला कोणी दर्शन दिलेलं नाही आहे. आणि कॉलनीतल्या बऱ्यापैकी लोकांना आपल्या घरचे विड्याची पानं जातात. हे आहे इन्सुलिनचं झाड. असं म्हणतात की हे हवेमध्ये इन्सुलिन प्रोड्यूस करते. आणि हे आपले दोन मोगऱ्याचे झाडं आणि हा बाजूचा प्लॉट ज्याच्यामध्ये आपण लावलेले आहे पेरूचे वगैरे झाडं, पण आम्ही काही गेलो नाही कारण गवत खूप वाढलेलं होतं, मग आपल्याला भीती वाटली. तिकडे पेरूचं झाड आहे, निंबूचं झाड आहे, असं मी एखाद दिवशी दाखवेन तुम्हाला. मग आज आम्ही चाललो होतो कुठेतरी डबा पार्टीला. मी आहे, पूजा आहे, सुरेखा आहे आणि मग असं डबे घेऊन चाललो आम्ही. मग आम्हाला रस्त्यात दिसले करवंदाचे झाडं. मग काही आमच्याकडनं मोह आवरला गेला नाही. वीस रुपयात लागन तेवढं करवंद भेटते, पण मग करवंद चोराची मजाच काही वेगळी आहे. मग आमची ही याची पूजा चालली होती तिकडे. पूजाला म्हटलं बाई जाऊ नको तिकडे, इकडेच ये, इकडेच बम करवंद आहे. मग मी अशी हिंमत लावून गेली. मग मी करवंद तोडत होती, कारण मीच अशी होती शूज गीज घालून एकदम चोरासारखी रेडी होती. मग अशी वर चढली आणि अशी करवंद तोडली. म्हणजे तो मोह आवरला गेला नाही, दुसरं काहीच नाही. मग सुरेखानं कोशिश केली, तिला म्हटलं तुम्ही वरच थांबा, मी देतो तोडून. करवंदाला खूप काटे होते. मग आली आमची दीपाली. असं झालं आहे. मग हे पहा काटे होते, जरा रिस्क होती, पण हे सुरेखाला देत होती मी सगळे करवंद. पाहावा म्हटलं. मग आम्ही मग ते करवंद तोडतच होतो. हे पहा एवढी मोठी पॉलिथिनही सापडली आम्हाला, सगळं सापडलं. पण माझ्या एकटीकडनं काही एवढे तोडणं होत नव्हते. त्याला म्हटलं खापुरते तोडा बस. मग यानं काय केलं, कोणाचं तरी गेट होय बा म्हणून यानं गेट ओपन करून हे गेटच्या अंदरच घुसून गेल्या. आणि मग हे पहा आता पूजा, हे पहा गेट तोडायची फुल कोशिश आहे. मी काही कल्ला करते पण माझ्या हे कोणी ऐकत नाही आहे. मग शेवटी तोडलंच त्यानं आणि गेल्याच त्या आतमध्ये. त्या तिकडे त्या तिकडे कोशिश करतच होत्या, पण मी माझ्या हे काम सुरू होतं. हे आली दीपाली आणि दीपालीच्या बेच्यावर आली कायरा. कायरा म्हणजे मी फोर व्हीलरनं येत नाही, मला टू व्हीलरवरच जायचं आहे दीपाली मावशीसोबत, असं आहे बा. मग दीपाली मावशी आली का जरा हिंमत येते आम्हाला. मग तेच ते कायराला वाटलं बापरे किती हे पूजा, पूजा करवंद खात आहे, हे बघ घे म्हणते दोन दोन करवंद, असं सगळं झालं. मग हे दीपालीनं एंट्री केली. मग दीपालीनं कोणाच करवंदाला हात लावला नाही. कायरा म्हणे मी येत नाही. चोरलेल्या करवंदाची मजा काही वेगळीच आहे. मार्केटमध्ये करवंद इझिली भेटते, पण चोरलेल्या करवंद म्हणजे जरा वेगळीच मजा येते. तसं सगळं एकंदरीत प्रकार झाला. मग आम्ही ते दादा म्हणे बाई कॅमेरे लागले आहे. मग आम्ही निघालो आमच्या पुढच्या वाटेले. तर हे आहे इथे एक महानुभावाचं मंदिर आहे. इंगला म्हणून एक छोटं गाव आहे युनिव्हर्सिटीजवळ, तिथं गेलो होतो मी त्या महानुभावाच्या मंदिरात. तर मग दीपालीने आपली सगळी पूजा वगैरे केली आणि मग आम्ही ओपन केले आपले डब्बे. कायराची घनघन चालू होती, कारण कायराला जेवायचं नाही. हा त्या मंदिराजवळून सुंदर असा व्ह्यू आहे बघा, पूर्ण अमरावती दिसते तिथे. मग पाणी आहे आणि मग आम्ही निघालो. आणि मग टू व्हीलरवर लय रिस्क होती, पण दीपाली मॅडम आपली रिस्क है तो इश्क. असा होता आजचा दिवस. टाटा बाय बाय, भेटू उद्या.